मिरजेत मोहरम निमित्त बाराईमाम दर्ग्यात पंजांची पहिली भेट. भेट पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम सणाला सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी मोहरम निमित्त बाराईमाम दर्ग्यामध्ये पंजांची पहिली भेट झाली. भेट पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये पंजांची मुख्य मार्गावरून मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीमध्ये सर्वधर्मीय भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंपरेप्रमाणे मिरासाहेब दर्गा व बारा इमाम दर्गा येथे पंजांच्या भेटी होतात. पहिली भेट आज बारा इमाम दर्गा येथे सायंकाळी पार पडली. दुसरी भेट मिरासाहेब दर्गा येथे आज सायंकाळी सात वाजता आहे. तिसरी भेट मिरासाहेब दर्गा येथे सकाळी साडेसहा वाजता आहे. त्याच ठिकाणी रात्री दहा वाजता दर्गा मैदान येथे आलावा आहे. चौथी भेट बारा इमाम दर्गा येथे सायंकाळी साडेसहा वाजता आहे. याच दिवशी दुपारी बारा ते पाच या दरम्यान सरबत वाटपाच्या गाड्यांची मिरवणूक निघणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.